Today I am going to start inheritance in C++. Suppose you have any already created class आणि त्याच्यावरून तुम्हाला सम न्यू क्लास क्रिएट करायचा एखादा, तर that concept is nothing but a inheritance. Last time student class create केलेला, तर student class is having roll number आणि name currently. Okay, and just I want to add some additional features in that student class. Suppose म्हणजे काय की मला अजून स्टुडंटचं डिव्हिजन पण ॲड करायचे, स्टुडंटचं स्कूल नेम ॲड करायचं आहे. Then suppose I just want to add स्टुडंटचं marks add करायचे सम पर्टिक्युलर सब्जेक्ट्समधले किंवा एखाद्या एक्झामचे. ओके, तर that we can achieve with the help of this inheritance concept. See, what is inheritance exactly? Inheritance is nothing but you have already created any class and from that you are creating a new class. That is just a concept of inheritance. मग आता ही कॉन्सेप्टला इनहेरिटन्स असं का बोलतात? तर सी, जो काही Base class म्हणजे ऑलरेडी क्रिएटेड क्लास आहे त्याचे फीचर्स हे ऑटोमॅटिकली तुम्हाला न्यू क्लासमध्ये पाहिजे असतील तर you can use this inheritance concept. म्हणजे काय एक्झॅक्टली, कुठे याची रिक्वायरमेंट असते? तर लाईक क्लास स्टुडंट. आता याच्यामध्ये कुठले कुठले डेटा मेंबर्स होते? तर इंटिजर RNO होता रोल नंबरचा आणि सेकंड होता name, like char name of let 20. त्याच्यामध्ये काय काय आहे? रोल नंबर आहे, नेम आहे आणि आता पब्लिक सेक्शनमध्ये दोन मेंबर फंक्शन्स आहेत. Suppose like public and here suppose there are two member functions. The first one is void accept, let accept to student. Roll number आपल्याला ॲक्सेप्ट करायचं आणि नेम ॲक्सेप्ट करायचं, त्याच्यासाठी सपोज आपण ॲक्सेप्ट मेंबर फंक्शन लिहिलं आहे आणि सेकंड मेंबर फंक्शन आहे let just display, to display the student basic information like roll number and name. तर this is our student class. Now here I have not written the member function definitions. मी इथे मेंबर फंक्शन डेफिनेशन लिहित नाही आहे, समजून घ्या. ओके, तर काय आहे की क्लास स्टुडंट आहे, त्याच्याकडे आता करंटली रोल नंबर नेम आहे. पब्लिक सेक्शनमध्ये दोन मेंबर फंक्शन्स आहेत, ॲक्सेप्ट अँड डिस्प्ले. आता माझी रिक्वायरमेंट काय आहे की I want to store some more information about the student. Current माझी प्रोग्रॅमिंगची रिक्वायरमेंट थोडीशी मॉडिफाय झाली आहे की आत्तापर्यंत म्हणजे आत्ता हा क्लास मी ऑलरेडी क्रिएट केला, त्याला यूज केला आहे सपोज मी की like roll number, name, accept आणि डिस्प्ले एवढं मला सफिशियंट होतं. पण आता माझी नीड चेंज झाली आहे. I just want to add some extra features in that student class. मग सम एक्स्ट्रा फीचर्स म्हणजे काय की समजा मला अजून त्या स्टुडंटचे काही सब्जेक्टचे मार्क्स एंटर करायचे आणि त्याची टोटल करायची आणि कॅल्क्युलेट करून पर्सेंटेज वगैरे मला डिस्प्ले करायचं, ही माझी रिक्वायरमेंट आहे सपोज. तर त्या केसमध्ये काय ऑप्शन काय आहे आपल्याकडे की एक तर हा क्लास टोटली परत लिहावा लागेल किंवा second way is you can just create a new class using old one as a base. म्हणजे कसं होतं की मी आता सपोज अजून एक क्लास इथे क्रिएट करणार आहे, लेट क्लास न्यू स्टुडंट असं नेम देते मी, क्लास न्यू स्टुडंट म्हणून. आता न्यू स्टुडंट क्लास म्हणजे काय की जे काही ॲडिशनल, जे काही एक्स्ट्रा मला ॲड करायचं आहे ना, ते मी या स्टुडंट क्लासमध्ये लिहिणार आहे. ओके, पण इथे कसं लिहिणार आहे? See me I will write like public student असं समथिंग लिहिलं आहे. Only just try to understand. मी याच्यानंतर याला एक्सप्लेन करेल प्रॉपरली की इनहेरिटन्स म्हणजे कसं, सिंटॅक्स वगैरे एव्हरीथिंग we will see.
आता इथे स्टुडंट क्लासमध्ये रोल नंबर नेम ऑलरेडी आहे. इथे जेव्हा मी असं लिहिते ना पब्लिक स्टुडंट, याचा अर्थ असतो की we are just creating a new class, new student, using student as a base class. म्हणजे काय याचा अर्थ की Inheritance म्हणजे काय? Just extending the old thing. समजा तुमच्याकडे ऑलरेडी एखादा क्लास आहे आणि त्याच्यावरून तुम्ही एक न्यू क्लास क्रिएट करता, मग त्या केसमध्ये काय होतं, जे पण प्रॉपर्टी, जे पण ट्रेट्स आहेत, ट्रेट्स म्हणजे याचा अर्थ काय, जेवढे पण ॲट्रिब्यूट्स आहेत, जे पण बिहेवियर आहे किंवा जी काही फंक्शनॅलिटी आहे, everything will automatically come inside a new class. कळतंय? That is nothing but a inheritance concept. मग आता या केसमध्ये आपण काय करतोय, क्लास स्टुडंट आपण क्रिएट केलेला आहे, रोल नंबर नेम आहे आणि आता मी न्यू स्टुडंट नावाचा एक दुसरा क्लास क्रिएट करते इथं आणि त्या क्लासला इथे मी मेन्शन केलं आहे. आपण नॉर्मल क्लास कसा क्रिएट करतो, ओनली क्लास न्यू स्टुडंट, आणि इथे मी समथिंग लिहिलं असतं की लाईक डेटा मेंबर्स आणि मेंबर फंक्शन्स. पण इथे आपण काय करतो की just we are writing here public student, हे ॲड केलं आहे मी तिथे वाईल डिक्लेअरिंग that class. मग याचा अर्थ काय, just we are creating this class using this student as its base class or स्टुडंटवरून आपण हा न्यू क्लास क्रिएट केला, न्यू स्टुडंट, लाईक दिस. आता काय होणार आहे नेक्स्ट, की आता मला याच्यामध्ये जे पण ॲडिशनल फीचर्स टाकायचे आहेत ना तेवढेच टाका, का तर हे ऑलरेडी इथून इकडे येतात. मग आता डायरेक्ट प्रायव्हेट डेटा डायरेक्ट येणार नाही आहे इथे, की लाईक रोल नंबर नेम तुम्ही इथे डायरेक्टली ॲक्सेस नाही करू शकणार आहे, but you can access accept display here, access display automatically येणार आहे. ओके, मग जर समजा मला हे पण पाहिजे असेल इथे, तर one more access specifier is there, that is a protected. Me already explain जेव्हा केलं इनिशियली की what are the access specifiers, तर त्याच्यामध्ये तीन होते. एक आहे पब्लिक, सेकंड वन आहे प्रायव्हेट आणि थर्ड आहे प्रोटेक्टेड. आता जो पब्लिक असतो ते म्हणजे सगळीकडे ॲक्सेसिबल आहे डेटा. प्रायव्हेट म्हणजे काय, that is only accessible inside that class, त्याच क्लासमध्ये ते ॲक्सेसिबल असतं. आणि protected means what, it is accessible in the same class, in the same class म्हणजे त्या क्लासमध्ये and inside its derived class. Now what is this derived? Derived means this newly created class. Derived means this newly created class, that is called as derived. आणि हा जो आहे याला म्हणतात Base class. याला काय म्हणायचं, Base class म्हणू शकता. त्याला पॅरेंट क्लास असं नेमिंग आहे. पॅरेंटवरून डिराईव्ह झालं चाइल्ड, लाईक दिस. ओके, तर that is a parent class. It is also called as a super class. Super class पण बोलतात त्याला, पॅरेंट, बेस ऑर सुपर. आणि याला काय बोलणार आहे की तुम्ही जस्ट डिराइव्ड क्लास, त्याच्यानंतर second one is a child class आणि third one is a sub class. कळतंय? मग आता सी की प्रोटेक्टेड हा ॲक्सेस स्पेसिफायर आपण ओनली इनहेरिटन्समध्ये यूज करतो. का यूज करतो? तर इनहेरिटन्समध्ये, Inheritance म्हणजे काय, तुम्ही एखादा Base class create केला, त्याच्यावरून डिराईव्ह क्लास क्रिएट करता, that is just a inheritance. मग त्याच्यामध्ये काय होणार आहे की जे पण पॅरेंटमधले समजा मेंबर्स आहेत, डेटा मेंबर्स आहेत, आता सध्या हे प्रायव्हेट आहेत, मग इथे ॲक्सेस होणार नाही आहेत, पण मला गरज आहे सपोज, I just want to access these members here in this class for some calculation. म्हणजे इथे एखादं मेंबर फंक्शन आपण लिहिणार आहे आणि त्याच्यामध्ये मला ह्या मेंबर्सची गरज पडते. फॉर एक्झाम्पल असं समजा डिस्प्ले फंक्शन इथं लिहिलंच नाही आहे. सपोज डिस्प्ले फंक्शन नाही लिहिलं, मी फक्त ॲक्सेप्ट लिहिलं आहे. मग डिस्प्ले कसं करणार? म्हणजे आता इथं लिमिटेशन आहे या क्लासचं की ह्या क्लासमध्ये आपण roll number, name only accept करू शकतो. मग मला ते डिस्प्ले पण करायचं आहे तो डेटा. मग मी काय करू शकणार आहे की या न्यू क्लासमध्ये मी डिस्प्ले फंक्शन लिहिणार आहे. कळालं? म्हणजे याचं जे लिमिटेशन आहे, याच्यामध्ये जे कमी आहे, जे आपल्याला ॲड करायचं आहे, ते आपण इथे ॲड न करता आपण काय करणार, न्यू क्लासमध्ये ॲड करू शकतो. ओके, आता नेक्स्ट थिंग की आता हे रोल नंबर आणि नेम मला इथं डिस्प्ले करायचं आहे. म्हणजे सी आउटमध्ये आपण डायरेक्टली देणार की रोल नंबर आणि नेम, एक फंक्शन लिहिणार like void display. Okay, we will write like this की वॉइड डिस्प्ले. याला पब्लिक करायला पाहिजे आपल्याला. का बरं पब्लिक? कारण ते डिस्प्ले फंक्शन जर आपल्याला आउटसाईडला ॲक्सेस करायचं असेल तर compulsory that display function should be public. समजा इथे माझे मेंबर्स आहेत private, let these are the private members. म्हणजे इथे आपण लिहिणार प्रायव्हेट कोलन आणि असं प्रायव्हेट नाही लिहिलं तरी बाय डिफॉल्ट काय असतात, क्लासचे मेंबर प्रायव्हेट असतात. हे जर प्रायव्हेट असतील आणि इथं आता मला याच्यामध्ये फक्त ॲक्सेप्टच फंक्शन आहे असं समजा, याच्यामध्ये ओनली ॲक्सेप्ट आहे आणि आता मला इथे काय रिक्वायरमेंट आहे की I just want to display that roll number आणि नेम. आता पहिल्यांदा एक समजून घ्या की Inheritance कॉन्सेप्ट आला कशासाठी, की समजा माझ्याकडे ऑलरेडी एखादा क्लास क्रिएटेड आहे आणि तो ऑलरेडी मी यूज केला आहे त्या ॲप्लिकेशनमध्ये. आता जर मला त्या क्लासला मॉडिफाय करायचं झालं, चेंजेस करायचे झाले तर खूप जास्त कोलॅप्स होईल. तुम्ही ऑलरेडी ॲप्लिकेशन डेव्हलप केलेलं आहे, मग त्याला बऱ्याच ठिकाणी यूज पण केलं आहे, मग तुम्ही डायरेक्टली मॉडिफाय करण्यापेक्षा बेटर आहे की आता तुमची जी नीड आहे त्याच्यासाठी एक तुम्ही न्यू क्लास क्रिएट करा. मग न्यू क्लास क्रिएट करताना मी ऑलरेडी जे केलेलं टास्क आहे ते वाया नको जायला ना. ऑलरेडी मी सम टास्क केलेला आहे की लाईक रोल नंबर, नेम. तुम्ही इथं सिम्पल सिनॅरिओ बघताय, आपण सिम्पल एक्झाम्पल बघतोय, पण रिअल लाईफ सिच्युएशनमध्ये जेव्हा आपण ॲप्लिकेशन डेव्हलप करतोय किंवा एखादी सिस्टम डेव्हलप करतोय तेव्हा आपण बऱ्यापैकी कोड लिहिलेला आहे सपोज. आणि आता जर तुम्हाला म्हटलं कोणी की नाही याच्यामध्ये एक पॉईंट मिसिंग आहे, आता याला ॲड करा, मग तुम्हाला काय करावं लागेल, अख्खा क्लास चेंज करा, फुल क्लास चेंज करावा लागेल. त्यापेक्षा बेटर काय, मी काय करणार आहे तो क्लास तसाच ठेवणार आणि मी एक न्यू क्लास क्रिएट करणार आणि तिथे फक्त मेन्शन करणार की like just we are creating that class as a derived, हा डिराइव्ड क्लास म्हणून क्रिएट करणार आहे आणि हा बेस क्लास तिथे मेन्शन करणार. आता तुम्ही म्हणताल इथं पब्लिक, हे जे पब्लिक लिहिलं ते काय आहे, तर सध्या लक्ष नका देऊ त्या गोष्टीकडे, इथे फक्त फॉर्मॅट म्हणून समजून घ्या. मी एक्सप्लेन करणार आहे ते पुढे की याचा अर्थ काय exactly, why this is public. मग तिथं प्रोटेक्टेड लिहिता येतं का, तिथं प्रायव्हेट लिहिता येतं का, हे सगळं बघायचं आपल्याला स्टेप बाय स्टेप. मग आता या सिच्युएशनमध्ये म्हणजे या स्टुडंट क्लासमध्ये आत्ता करंटली माझ्याकडे काय काय अवेलेबल आहे की like roll number, name is there and accept member function is there. मग याच्यामध्ये काय लिमिटेशन आहे, म्हणजे याच्यामध्ये काय कमी आहे की डिस्प्ले नाही करू शकत आहे आपण या क्लासचा यूज करून. मग मला डिस्प्ले करायचं आहे तर मग मी आहे तो क्लास मॉडिफाय नाही करणार आहे, न्यू क्लास क्रिएट करणार आणि त्याच्यामध्ये फक्त डिस्प्ले ॲड करणार, बाकी सगळं आहे.
Okay, मग असं करायचं असेल तर मग मी इथे लिहिणार आहे की लाईक पब्लिक सेक्शनमध्ये वॉइड डिस्प्ले. आता इथे ॲक्सेप्ट लिहिलं नाही याचा अर्थ नाही असं समजू नका. ॲक्सेप्ट आपण क्लासच्या आउटसाईडला डिफाईन केलं असं कन्सिडर करा. आता इथे डिस्प्ले मला लिहायचं आहे, म्हणजे ॲक्च्युली मला काय लिहावं लागणार आहे की लाईक रोल नंबर, असं आपण नॉर्मल लिहितो ना, roll number equal to RNO आणि नेम इक्वल टू नेम असं लिहिणार आपण समथिंग. म्हणजे आपली डिस्प्ले पण इथे कंप्लीट झालं. म्हणजे आपण क्लासचा ऑब्जेक्ट कुठला क्रिएट करणार? न्यू स्टुडंटचा. मग जर न्यू स्टुडंटचा ऑब्जेक्ट क्रिएट केला तर I can call accept as well as display. आता पण सी here, आपण काय करतो इथे? This roll number and name is private. Private data is accessible only in that class, हे आपल्याला माहिती आहे. आणि मी काय करते, इथं रोल नंबर आणि नेम ॲक्सेस करते इन न्यू सेकंड क्लासमध्ये. ॲक्च्युली प्रायव्हेटचं लिमिटेशन काय आहे की त्याच क्लासमध्ये तुम्ही फक्त ॲक्सेस करू शकता. Here only inside accept we can access, but क्लासच्या बाहेर तुम्ही, even that is a derived class, तिथं पण तुम्ही ॲक्सेस नाही करू शकत. मग त्याला एक सोल्युशन दिलं आहे and that is nothing but a protected access modifier. प्रोटेक्टेडचा अर्थ काय की you can access that inside a class and inside its derived class also, but त्या क्लास आणि डिराइव्ड क्लास सोडून बाहेर कुठे तुम्ही ॲक्सेस करायला गेला तर तिथे प्रोटेक्टेड मेंबर्स ॲक्सेस नाही होणार आहेत, म्हणजे ते ॲज अ प्रायव्हेट वर्क होणार आहेत. कळतंय का? म्हणजे प्रोटेक्टेड आणि प्रायव्हेटमध्ये एकच डिफरन्स आहे. सी, प्रोटेक्टेड लिहिणार आहे इन्स्टेड ऑफ प्रायव्हेट. तर तुम्ही हे मेंबर्स प्रोटेक्टेड आहेत ना, now you can access that in this class. This is protected access specifier. समजून घ्या की हे जर प्रायव्हेट असेल तर तुम्ही इथे त्याला ॲक्सेस नाही करू शकत, बट ते जर प्रोटेक्टेड असेल तर तुम्ही त्याला इथे ॲक्सेस करू शकता. पण एक लक्षात ठेवायचं की प्रोटेक्टेड मेंबर्स जे असतात ना, ते आउटसाईड this two classes कुठेच ॲक्सेस नाही होणार आहेत. म्हणजे that is just like a private now. कळालं? म्हणजे outside that class and its derived class you can not access protected members. कळतोय का कॉन्सेप्ट? आता मग आता आपण काय काय केलं इथे की एक क्लास स्टुडंट घेतला आहे, त्याच्यामध्ये दोन मेंबर्स आहेत, रोल नंबर, नेम, आणि याच्यामध्ये एकच मेंबर फंक्शन आहे ॲक्सेप्ट. अँड याचं लिमिटेशन काय, याच्यामध्ये काय कमी आहे की याच्यामध्ये आपण स्टुडंटचा डेटा डिस्प्ले नाही करू शकत आहे. मग जे पण काही कमी आहे ते आपण काय करू शकतो की एक नवीन क्लास क्रिएट करा आणि त्याच्यामध्ये ती फंक्शनॅलिटी ॲड करा. मग तेच केलं आपण की we have created a new student class आणि त्याच्यामध्ये आपण इथं काय मेन्शन केलं की पब्लिक स्टुडंट. याचा अर्थ हा क्लास आम्ही डिराईव्ह करतो using this student as a base, म्हणजे स्टुडंटवरून आपण डिराईव्ह केला. इथं काय होणार आहे की स्टुडंटचं सगळं काही इथे येतं. आता सगळं काही येतंचा अर्थ समजला पाहिजे की मेंबर फंक्शन्स येणार आहेत आणि जर काही प्रोटेक्टेड मेंबर्स असतील तर ते येतील, but private will not inherit in a derived also.
Okay, मग आता मी याच्यामध्ये जेवढं पण काही कमी होती की लाईक डिस्प्ले फंक्शन नाही आहे, we cannot display the student information, मग ते ॲडिशनल तेवढी फंक्शनॅलिटी आपण याच्यामध्ये ॲड केली. म्हणजे जी इनहेरिटन्सची डेफिनेशन आहे की inheritance means suppose there is already created class and it is having some drawback म्हणा किंवा it is having some limitation आणि त्याला आपल्याला जर इम्प्रूव्ह करायचं आहे तर you can just create a new class and inside that whatever additional functionality you want that you can add. Getting? And already created जो काही Base class आहे त्याला बेस म्हणतात आणि त्याच्यातले सगळे फीचर्स ऑटोमॅटिकली डिराईव्हमध्ये येतील and some additional features, that is the concept of inheritance. कळालं आता? कंपल्सरी रिमेंबर, जर हे रोल नंबर आणि नेम तुम्ही प्रायव्हेट केले तर इथे तुम्हाला एरर येणार आहे. You cannot access private data outside that class. त्या क्लासच्या बाहेर तुम्ही ॲक्सेस नाही करू शकत, म्हणजे इथे इव्हन तुम्ही ॲक्सेस नाही करू शकणार आहे. मग कुठल्या केसमध्ये तुम्ही प्रायव्हेट लिहिणार? तर प्रायव्हेट लिहिणार, मी आता इथे समजा याला केलं प्रायव्हेट आणि असं समजा की इथे ऑलरेडी आहे तुमच्याकडे वॉइड डिस्प्ले. ओके, हा डेटा ॲक्सेप्ट आणि डिस्प्ले इझिली होतोय. खरं तर आपल्याला रोल नंबर आणि नेम बरोबर आदर काही फंक्शनॅलिटी करण्याची गरज नाही पडत. मग तरीही मला एक नवीन फीचर म्हणजे याच्यामध्ये सम मिसिंग आहे असं वाटतंय की I just want to again store any examination marks. म्हणजे समजा एखादी एक्झाम कंडक्ट केली आहे आणि दोन सब्जेक्टचे मार्क्स आहेत, आपण टू सब्जेक्ट्स कन्सिडर करूया. इथे टू सब्जेक्टचे मार्क्स आपण मॅनेज करायचे आहेत आपल्याला त्या स्टुडंटचे, पण आपल्याकडे जो क्लास अवेलेबल आहे तो फक्त रोल नंबर आणि नेमच मॅनेज करू शकतो, तर तो मार्क्स मॅनेज नाही करणार आहे. तर त्याच्यासाठी आपण काय करू, एक नवीन क्लास क्रिएट करू आणि तो आपण तिथे मेन्शन करू की that is derived from this student class. हां, मग आता याच्यामध्ये आपण लिहिणार आहे some members, like we will declare here two data members like int let m1 comma m2, असे दोनच घेऊया, म्हणजे those will store marks of two subjects. मग आता मला सांगा, हे प्रायव्हेट असतील तर काही प्रॉब्लेम नाही आहे ना. आता हे थोडीच आपल्याला इथे ॲक्सेस करायचे आहेत. आता हे जर प्रायव्हेट असतील तर we are not going to access this here. आता इथं म्हणजे काही इथं तर ॲक्सेस करणारच नाही आहे. इव्हन आपण जेव्हा या क्लासचा ऑब्जेक्ट क्रिएट करणार तेव्हा आपण ॲक्सेप्ट कॉल करू शकतो, डिस्प्ले कॉल करू शकतो, that is a public that we can easily access outside those classes. Getting? मग आता इथे फक्त आपण काय करणार आहे की ॲडिशनल, आता M1 M2 पण मी काय घेतलेत, प्रायव्हेट घेतलेत, नो प्रॉब्लेम. M1 M2 पण आपण प्रायव्हेट घेतले तरीही नो प्रॉब्लेम. आता इथे काहीच नाही लिहिलं याचा अर्थ काय असतो की ते आहेत प्रायव्हेट. तुम्ही लिहिलं तरी चालेल, नाही लिहिलं तरी चालेल, कळतंय प्रायव्हेटच्या केसमध्ये. आता इथे मी पब्लिक सेक्शनमध्ये काय लिहिणार आहे, again I am just writing here two member functions, accept marks and display marks किंवा डिस्प्ले टोटल एनिथिंग, ओके, किंवा डिस्प्ले रिझल्ट असं काहीतरी लिहू शकता तुम्ही. तर आता आपण इथे दोन मेंबर फंक्शन्स लिहूया की like void accept marks like this, and second member function I am going to write, that is Display result. आता रिझल्ट का म्हणलं मी का, तर मी याच्यामध्ये not only marks, I am just going to display total or average marks again. Okay, that is a display result. आता आपल्याला काय काय करायचं आहे? See, we have just created this class, this is a base one. त्याच्यावरून आपण नवीन क्लास क्रिएट पण केला, that is a derived class. आता आपल्याला हे दोन्ही क्लासचे जे मेंबर फंक्शन आहेत ना ते लिहूया आणि नंतर मेनमध्ये आपण ॲक्च्युली काय करायचं ते बघायचं आता. Okay, any doubts in this part? Okay, now see, we have created two classes. आता आपल्याला काय करायचं आहे की याचे मेंबर फंक्शन्स आपल्याला डिफाईन करायचं आहे. तर फर्स्ट क्लासचं मेंबर फंक्शन जे होतं ॲक्सेप्ट, लिहिणार कसं outside the class? How to define member function outside the class you already know. Okay, कसं लिहिणार की ॲक्सेप्ट आहे ते रिटर्न टाईप लाईक वॉइड आता इथे क्लास नेम स्टुडंट आहे, ॲक्सेप्टचं क्लास नेम काय आहे? स्टुडंट आहे, तेच लिहिणार आपण like student, then scope resolution accept. आता याच्यामध्ये तुम्हाला काय लिहावं लागेल की जस्ट ॲक्सेप्ट मार्क्स म्हणजे you have to give message to the user first, enter roll number, then and so on, the same thing. Cout enter roll number, त्याच्यानंतर cin RNO. Similarly cout enter name and cin name. Very easy. इथे फक्त आपण ॲक्सेप्ट काय केलं, ओनली रोल नंबर आणि नेम केलं, कारण त्या स्टुडंट क्लासमध्ये ओनली रोल नंबर आणि नेम एवढेच डेटा मेंबर्स आहेत. आता आपल्याला नेक्स्ट मेंबर फंक्शन लिहायचं आहे, that is a display. आता डिस्प्ले कसं लिहिणार? Return type is void. Okay, name of the function, sorry, class is student, scope resolution operator. त्याच्यानंतर काय येणार आहे की नेम ऑफ the function काय आहे? Display. Now here you have to display like cout roll number equal to RNO. In the same way cout name equal to name. That's it. आता नेक्स्ट पार्ट आहे, हा क्लास आपला संपलेला आहे पूर्ण. आता आपण जो डिराइव्ड क्लास आहे त्याच्यामध्ये दोन मेंबर फंक्शन्स आहेत, accept marks and display marks, ते पण लिहावे लागतील. तर return type is again void, name of the class is new student आणि याच्यामध्ये आपल्याला कुठला फंक्शन आहे? Accept marks. याच्यामध्ये काय लिहिणार तुम्ही? Just enter two subject marks आणि just cin M1 M2, that's it. Cout enter two subject marks M1 M2, that's it. This is only accept marks. आणि डिस्प्ले रिझल्टमध्ये काय करणार? टोटल करूया आपण, ॲव्हरेज काढूया आणि डिस्प्ले करूया, that's it. As per our need, आपल्याला जशी रिक्वायरमेंट आहे ना प्रोग्रामची तसं चेंजेस करता आले पाहिजे. नाव न्यू स्टुडंट, याच्यामध्ये आहे display result member function, display result. आता याच्यामध्ये काय करणार? Cout total marks equal to M1 plus M2 आणि second cout average marks.
Equal to m1 plus m2 by 2. That's it. Simple लिहिलं आहे आपण इथे की just we have created two classes, student class, new student class we have derived from that student. Student class is called as a base class, new student class is called as its derived class. Then we have defined some methods whatever in student and whatever in new student. That's it. आता आपले दोन्ही क्लासेस क्रिएटेड आहेत. हा एक क्लास आहे, हा सेकंड क्लास आहे. This one is first member function, second member function, third one and fourth one. Okay, now we have to just write main. तर आपलं काय पर्पज आहे की आपण मेन फंक्शन लिहायचं आणि त्याच्यामध्ये ऑब्जेक्ट क्रिएट करून फंक्शन्स कॉल करायचे, मेंबर फंक्शन्स कॉल करायचे. तर लिहिणार कसं? Simple void main. मेनमध्ये आता ऑब्जेक्ट कुठला क्रिएट करणार आहे तुम्ही? तर न्यू स्टुडंटचा. जर मी स्टुडंटचा केला तर काही प्रॉब्लेम येईल का? काही प्रॉब्लेम नाही येणार आहे. मग पण काय होईल तिथं, काय लिमिटेशन आहे की we can just accept roll number, name, we can just display roll number, name, दुसरी काहीही फंक्शनॅलिटी पॉसिबल नाही. Okay, means you can create object of base class, no problem here. Okay, but we are going to create object of derived class. आपण डिराइव्ड क्लासचा ऑब्जेक्ट क्रिएट करणार आहे का? तर आपल्याला सगळी फंक्शनॅलिटी पाहिजे आहे. ओके, नाव डिराइव्ड क्लासचा ऑब्जेक्ट कसा क्रिएट करणार? Class name is new student, like new student S1. आता S1नी मी सगळे मेंबर फंक्शन्स कॉल करू शकते. Okay, because now this new student class is having all the features whatever present in student as well as its own features. म्हणजे सगळे स्टुडंटमधून आलेले फीचर्स पण आहेत न्यू स्टुडंटकडे, ॲज वेल ॲज त्याचे स्वतःचे जे न्यू फीचर्स ॲड केले ते पण आहेत. म्हणजे आता इथे S1 through आपण ऑल मेंबर फंक्शन्स कॉल करू शकतो. ओके, म्हणजे S1 dot पहिल्यांदा आपण ॲक्सेप्ट कॉल करूया, that will accept roll number and name. त्याच्यानंतर नेक्स्ट आपण कॉल करूया S1 dot accept marks करूया आधी, म्हणजे इथे होल ॲक्सेप्ट पार्ट कवर होईल. Okay, whole accept part cover झाला. आता आपल्याला सगळा data at a time display करायचा स्टुडंटचा, तर आपण आयदर इथे मेसेज पण देऊ शकतो युजरला की like cout student details, आणि इथे मग आपण कॉल करूया display, like S1 dot display to display roll number and name, and second display result will display, see, display result will display only total marks and average marks. Here we have not displayed marks, you can display the marks also. Okay, तुम्हाला पाहिजे तर मार्क्स पण डिस्प्ले करा, मग टोटल आणि ॲव्हरेज डिस्प्ले केलं तरी चालेल या फंक्शनमध्ये, डिस्प्ले रिझल्टमध्ये, कारण आपण डिफरंट काही मार्क्स डिस्प्ले करण्यासाठी फंक्शन लिहिलेलं नाही, कंपल्सरी नाही आहे. मला फक्त टोटल आणि ॲव्हरेज पाहिजे, ठीक आहे, टोटल ॲव्हरेज डिस्प्ले करा. Okay, now I will call like S1 dot display result. That's it. This is our main function. किती सोपं आहे Inheritance. इनहेरिटन्समध्ये आपण काय करतो, फक्त एक क्लास क्रिएट केला, त्याच्यामध्ये जे पण ड्रॉबॅक आहेत, जे पण लिमिटेशन आहे ॲक्च्युली, ते लिमिटेशन आपण रिड्यूस करण्याचा किंवा ओव्हरकम करण्याचा ट्राय करतो इन डिराइव्ड क्लास. म्हणजे समजा एक ऑलरेडी क्रिएटेड समथिंग आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला काही ॲडिशनल फंक्शनॅलिटी पाहिजे आहे, तर instead of changing the same class, म्हणजे त्याच्यामध्येच मॉडिफिकेशन करण्यापेक्षा बेटर आहे की न्यू क्लास क्रिएट करा आणि तिथे मेन्शन करा की we are just deriving this class using that old one as a base, that's it. आणि मग काय होतं की जी न्यू फंक्शनॅलिटी तुम्हाला पाहिजे ती केली आणि नेक्स्ट मग तुम्हाला only here you have to write all the member functions आणि जस्ट कॉल करा. ओके, तुम्ही member functions inside the class पण लिहू शकता. असं काही नाही की कंपल्सरी आहे की इनहेरिटन्समध्ये तुम्ही डिराइव्ड करा, म्हणजे इथे बाहेरच लिहायचे, असं काही नाही आहे. But here just you can write here also accept display आहे, त्याचा जे काही डेफिनेशन आहे. Okay, this is just a inheritance in C++. This is just simple example. आता हा जो इनहेरिटन्स आहे याच्यामध्ये आपण काय केलं की एका क्लासवरून दुसरा क्लास क्रिएट केला, बस एवढंच केलं आहे. पण याच्यामध्ये अजून काही पॉसिबिलिटी आहे का? That is what types. Okay, त्याच्यासाठी आपल्याला नेक्स्ट सेशनमध्ये टाईप्स बघायचे.